हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच राहा. नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बाजूला बेल आयकॉन असते ती सुद्धा प्रेस करा आणि ऑल ऑप्शनवरती क्लिक करत जा, म्हणजे व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स येतील. आणि चला, व्हिडिओला सुरुवात झाली, शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा, कुठेही स्किप करू नका. तर आज ना रथसप्तमी होती. रथसप्तमीच्या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. व्हिडिओ लेट आहे तरीसुद्धा. तर असो, आता इथे ना मी पहाटे पहाटे उठून मस्त छान आंघोळ वगैरे करून आहे ना देवाची देवपूजा उरकून घेतलेली, म्हणजे करून घेतली. तर तेव्हा काही सूर्योदय झालेला नव्हता. सूर्योदय कसा 6:45 ते 7च्या दरम्यान होतो आणि छान असा सूर्य उगवायला लागला, म्हणजे सूर्योदय व्हायला लागला, तांबूस असा कलर यायला लागला ना आकाशामध्ये, तेव्हा सूर्योदय होतो असं आपल्याला कळतं. तर सूर्योदय असा होत होता तेव्हाच मी सूर्याला अर्घ दिलं, पाणी घेतलं, पाण्यामध्ये अक्षता, हळदी कुंकू, फुलं, तीळ असं घालून आहे ना सूर्यदेवाला अर्घ वगैरे दिलं, त्यांची आरती केली. आणि नंतर ही गॅस शेगडीची पूजा आहे ना, मी देवाची जेव्हा पूजा केली ना तेव्हाच केली होती. तर इथे सुद्धा ना हळदी कुंकू, फुलं, अक्षता वाहून गॅस शेगडीची पूजा केली. तुम्हाला माहीतच आहे अन्नपूर्णा मातेचा वास असतो किचनमध्ये आणि आजच्या दिवशी पूजा झालीच पाहिजे. देवाची पण खूप छान अशी पूजा झाली. मस्त सकाळ सकाळी वातावरण घरातलं फ्रेश होतं, पॉझिटिव्ह एनर्जी होती, सकारात्मकता होती, इतकं मन एकदम प्रसन्न प्रसन्न असं झालेलं, खूप छान वाटतं असं सकाळ सकाळी देवाचे मंत्र स्तोत्र म्हटल्यानंतर किंवा पूजा केल्यानंतर खूप छान असं मस्त मनाला समाधान वाटतं आणि पूर्ण दिवससुद्धा खूप छान जातो. तर आता इथे ना मी खिडकीच्या समोरच चौरंग ठेवला होता, जेणेकरून सूर्याची किरणं जी आहेत ती चौरंगावरती पडतील आणि म्हणून मी चौरंग ठेवला खिडकीच्या समोर, तिथे वस्त्र घातलं चौरंगावरती आणि छान अशी रथामध्ये बसलेली रांगोळी काढली सूर्यदेवांची, मला जशी जमेल तशी काढलेली आहे. तर रथ काढला, रथामध्ये सूर्यदेवांची प्रतिमा काढली रांगोळीने आणि हळदी कुंकू, पुष्प, अक्षदा, गंध वगैरे सगळं काही धुपादीपानी आरती वगैरे करून घेतली, पूजा छान अशी करून घेतली. आणि नंतर मग चौरंगासमोर ना इथे मी छोटीशी रांगोळी काढून घेते, कारण आता इथेच मी ना आज दूध उतू घालवणार आहे. आता गावाकडे कसं घराच्या बाहेर दूध उतू घालवलं जातं, म्हणजे अंगणामध्ये मोठं अंगण असतं. आपण सकाळ सकाळी कसं उठून मस्त सडा रांगोळी करून तिथे दूध उतू घालवतात, पण शहरामध्ये तसं होत नाही सहसा, कारण जागा एकदम छोटी असते. तरीसुद्धा ना मी कित्येक गेले वर्ष ना घराच्या बाहेरच दूध उतू घालवते, पण इतकं आत्मिक समाधान मिळालं नव्हतं, समाधान असं मिळालं नव्हतं. आणि दरवर्षी दूध घराच्या बाहेर मी उतू घालवायचे, पण मला एवढे एफर्ट्स टाकायला लागायचे काय सांगू. म्हणजे गौऱ्या ज्या आहेत ना त्या तोडून तिकडे ठेवायच्या, त्याच्यावरती तूप घालायचे आणि कापूर वगैरे टाकायचे, तरीसुद्धा त्या गौऱ्या पेटायच्या नाहीत. नंतर नंतर मला कागदं फाडून टाकायला लागायचे अक्षरशः, तरीसुद्धा त्या गौऱ्या व्यवस्थित पेटल्या जात नसायच्या. आणि नंतर दुधाचं सुगड जे असतं ते ठेवलं ना तरी दूध उतू जायला नाही म्हणलं तरी तास दीड तास जायचा आणि त्याच्यामध्ये ना ती राख उडायची, सगळी दुधामध्ये राख जायची आणि एकदम असं ना खूप कंटाळा यायचा. आणि ते जे आपण करतो ना त्याचं समाधान न मिळण्यापेक्षा ना खूप जास्त त्याचा त्रास व्हायचा आणि मनामध्ये ना असं वाटायचं उगाचच आपण हे करतोय का, म्हणजे आत्मिक समाधान जे म्हणतात जे करतोय ते उगाच चुकीचं करतोय का असं वाटायचं. कारण काय माहिती आहे का, एकतर कशी शहरामध्ये जागा कमी असते, घराच्या बाहेर जरी आपण आपलं झाडलं लोटलं किंवा मग लादी वगैरे पुसून काढली, स्वच्छता केली आणि तिथे आपण पूजा केली. मी नेहमी तशीच करायची, दूध उतू घालवताना रांगोळी वगैरे काढून खूप छान स्वच्छ करायची आणि दूध उतू घालवण्यासाठी सगळं काही करायची. पण कसं ना आजूबाजूच्या लोकांच्या चपला वगैरे घाण वगैरे असं सगळं पडलेलं असायचं ना, तर ते इतकं असं मनाला भावायचं नाही. पण आज ना मी म्हणेन असो त्या सगळ्या गोष्टी म्हणजे पहिल्यांदा सांगते की जागा छोट्या असल्यामुळे या सगळ्या गोष्टी घडणारच, पण असो जाऊ द्या. पण आज या वर्षी आहे ना खऱ्या अर्थानं दूध उतू गेले आणि खऱ्या अर्थानं सूर्यनारायणांनी माझी जी काय मनोभावे मी केलेली छोटीशी पूजा होती ती सफळ संपूर्ण पूर्ण करून घेतले, मान्य करून घेतले. अगदीच मी म्हणेन त्यांच्या चरणाशी माझी जी काय पूजा आहे ते जाऊन पोचले आणि आत्मिक समाधान लाभलं खरं म्हणाय गेलं तर. तर इथे ना हवनकुंडामध्येच मी दूध उतू घालवलं, तर त्याच्यामध्ये ना गौऱ्या टाकल्या आणि नंतर तूप घातलं, कापूर पेटवून टाकलं आणि जरा गौऱ्या पेटल्या ना चांगल्या की मग सुगड घेतलं, त्याच्यामध्ये तांदूळ, साखर, तीळ आणि दूध ओतून ते सुगड आहे ना तर ठेवलेलं आहे. तर दूध पण एकदम पटकन गरमसुद्धा झालं आणि नाही म्हणलं तरी 10 मिनटाच्या आतमध्येच दूध उतू गेलं आणि इतकं इझिली गेलं ना, तुम्ही बघू शकता, खूप म्हणजे खूप छान वाटलं. तर अशी पूजा झाली ना छान मस्त, तर खूप मनाला भारी वाटतं, मन शांत होतं. आता हे सगळं करून मला तरी खूप समाधान मिळतं आणि चांगलं वाटतं, म्हणून मी या सगळ्या गोष्टी करत असते अगदी मन लावून आणि मनापासून कोणतीही पूजा असली तरीसुद्धा. आता तुम्हाला एक सांगू का, मांडलं तर सगळं आहे, नाही मांडलं तर काहीच नाही. प्रत्येकाच्या विचारसरणीचा प्रश्न आहे, प्रत्येकाचे विचार जे सांगतात तसं माणूस करत असतो. पण मला हे पटतं आणि मला खरंच हे सगळं करायला आवडतं, म्हणून मी हे सगळं काही करते आणि याने मला ना आत्मिक समाधान मिळतं आणि मला घरामध्ये पण एक पॉझिटिव्ह एनर्जी राहते. तर असो या सगळ्या गोष्टी अशा आहे. तर ही ना दुसऱ्या दिवशीची सकाळ, सकाळ म्हणण्यापेक्षा 11-1 वाजलेल्या होत्या आणि आता ना मी स्वयंपाक करते. तर स्वयंपाकामध्ये ना फरसाणाची भाजी आणि चपात्या वगैरे आहे. तर कणिक पण मी मळून ठेवले, दिसतेच आहे तुम्हाला बाजूला. आणि तर म्हटलं की चला आता भाजी बनवूया. आता घरामध्ये ना फ्लावर आहे, वाटाणा, पावटा सगळं होतं, पण मुलं म्हटले की ते काय बाई बनवू नको मम्मी, तू रोज आम्हाला पावटा आणि वाटाणाच खायला घालते कशाला, तर आज आहे ना आम्हाला ते काहीच नको. तू मग म्हटलं काय बनवू, तर मग म्हटलं फरसाणा आहे, फरसाणाची भाजी करू का? मग नील म्हटला हो बनव, आणि अंशूला पण आवडते. तर मग म्हटलं चला फरसाणाचीच भाजी बनवून घेते, कारण अंशूला पण टिफिन द्यायचा होता, त्याला जेवायला घालायचं होतं, म्हणून पटपट सगळं उरकत होते. तर फरसाणाच्या भाजीसाठी काही नाही, एक मोठा कांदा कापून घेतला आणि एक मोठ्या साईजचा टोमॅटो पिकलेला कापून घेतला आहे. तेल गरम झालं की कांदा भाजून घ्यायचा तेलामध्ये टाकून, चांगला सॉफ्ट वगैरे झाला की त्याच्यामध्ये ना मी कांदा लसूण मसाला घातला आहे. तर तुमच्याकडे जे कोणतं तिखट असेल ते घाला आणि थोडासा अगदी बारीक म्हणजे छोटा चमचा गरम मसाला घातला आहे आणि एक छोटा चमचा छोले मसाला घाला आहे. छोले मसाला जो आहे ना तो जरूर घाला, खूप छान मस्त चव येते फरसाणाच्या भाजीला. आणि मसाले ते मिनिटभर परतून घेतले आणि नंतर आहे ना मग मी त्याच्यामध्ये एक टोमॅटो टाकला आहे, मोठ्या साईजचा टोमॅटो घेतलेला. आणि टोमॅटो ना पटकन भाजत नाही, किती पण वेळ असंच भाजत बसलं तर, म्हणून काय करायचं मीठ टाकायचं. पण मीठ ना मी ते अंदाजानेच टाकले, कारण काय फरसाणामध्ये पण मीठ आहे आणि कांदा लसूण मसाला जो वापरला ना मी तर त्याच्यामध्ये सुद्धा मीठ आहे. तर मी फक्त टोमॅटोला लागेल एवढंच मी मीठ घातलेलं आहे. आणि आता थोडंसं पाणी घातलं, थोडं परतून घ्यायचं आणि याच्यावरती ना झाकण ठेवायचं स्लो गॅस करून. तर माझ्या हातामध्ये जो ग्लास आहे ना छोटा, तर तेवढं पाणी मी घातलं आणि गॅस स्लो केला आणि झाकण ठेवले. आता टोमॅटो चांगला 2-3 मिनटात सॉफ्ट होऊन जाणार. तर म्हटलं चला आता किचनवर भरपूर पसारा पडला होता, म्हणजे जे काय डबे वगैरे घेतले होते तर म्हटलं ते ठेवून द्यावेत, मोकळा करावा, कारण चपात्या पण करायच्या होत्या आणि लवकर उरकायचं होतं, कारण 11 वाजलेल्या होत्या ना. तर अंशूला पण ना जायचं होतं ना शाळेत, तुम्हाला मी सांगितलंच. तर कोथिंबीर पण मी आता कापून वगैरे घेतली. तर आता टोमॅटो जरा झाला होता सॉफ्ट, म्हणजे 2-3 मिनटं झाली होती. तर मग त्याच्यामध्येच मी कोथिंबीर घालून घेतली, थोडीशी मिक्स करून घेतली. आता याच्यावरतीच ना फरसाण घालून घ्यायचं. फरसाण जे कोणतं तुमच्याकडे असेल ते तुम्ही वापरू शकता. आणि ना फरसाण पण चांगलं मसाल्यामध्ये ना 1 मिनिटभर परतून घ्यायचं. आता तुम्हाला ही भाजी जरा कडकच पाहिजे असेल ना तर मग तुम्ही पाणी वगैरे काय घालू नका, चांगलं मिक्स करा आणि स्लो गॅस करून ना 2-3 मिनटं झाकून ठेवा, भाजी तयार झाली मग तुमची. पण मी तसं नव्हते करणार, कारण मला थोडी सॉफ्ट भाजी पाहिजे होती, म्हणून मी अजून थोडा पाण्याचा हपका मारला आणि मग झाकण ठेवलं, स्लो गॅस केला आणि झाकण ठेवलं. आणि ना मी 5 मिनटं भाजी नंतर ठेवली, त्याच्यामुळे कशी भाजी सॉफ्ट पण झाली, पातळ वगैरे होत नाही आणि भाजीसुद्धा खूप मस्त आणि छान झाली होती. तुम्हाला भाजीसुद्धा दाखवते. तर आता भाजी दुसऱ्या शेगडीवरती शिफ्ट केले. तर आता ना स्लो गॅसवरती होऊन जाणार, 5 मिनटं मी झाकण ठेवणार आहे. तर आता चपात्या पण करून घेते पटापट, कारण अंशूचा टिफिन द्यायचा होता आणि त्याला जेवायलासुद्धा घालायचं होतं. तर तुम्ही भाजी बघू शकता, अजून मी चपाती बनवायला सुरुवात पण नाही केलेली आणि भाजी तयार झाली. खूप टेस्टी आणि मस्त होते, झटपट बनते. जर काही घरात नसेल ना भाजीला तर फरसाण असेल तर नक्की बनवा आणि भाजी एकदम चविष्ट बनते बघा.
तर माझा स्वयंपाक वगैरे सगळं काही झालं आणि अंशूसुद्धा स्कूलला गेला आहे. तर फरसाणाची भाजी पण खूप छान झाली आणि तुम्ही पण नक्की एकदा ट्राय करा. तो तुमच्याबरोबर पण रेसिपी शेअर केलेलीच आहे. तर तुम्हाला म्हटलं ना की फ्लावर वाटाणा वगैरे होता, पण काय त्याला पण नीलला पण काय खायचं नव्हता म्हणून फरसाणाची भाजी बनवलेली. तर आता अंशूला शाळेत जाऊन अर्धा पाऊण तास झालेला आहे. नील त्याला शाळेत सोडून आला. एक दोन चपाती भाजली की मी त्याला जेवायला वाढलं होतं आणि मग टिफिन वगैरे भरून नील त्याला सोडून आला शाळेमध्ये. आता माझी पण कामं आवरलेत, जे काय किचनवरती थोडीफार भांडी पडली होती तर ती पण घासून टाकली आणि किचन ओटा वगैरे पण क्लीन करून घेतला आहे. आता ना फक्त कपड्याची मशीन लावायची आहे. तर मी पण थोडा वेळ बसले होते. तर इथे ना आता बेडरूममध्ये बसले मी, तर खुर्ची आहे इथे. तर ह्या खुर्चीवरती एवढी सारी कपडे आहेत ना, तर म्हणजे धुतलेली कपडे आहेत, घड्या मारून ना कपाटात ठेवायचे. तर एक 5-6 दिवसाचे कपडे आहेत. खुर्ची एकदम फुल भरले, श्वास घ्यायला जागा नाही आहे. काय झालं, रोज कपडे धुतलेली जे रशिवले असतात ना ती काढून काढून खुर्चीवरच टाकली, घड्या मारून ठेवलीच नाही. आणि हे असं मी कधी करत नाही, पण यावेळेसच झालं. आणि आता एवढी कपडे झालेत ना भयंकर, तर ना त्याचे व्यवस्थित घड्या वगैरे करून कपाटामध्ये ठेवून द्यायचे आहेत. तर म्हटले की ते करूया आणि पहिल्यांदा मशीन लावेन आणि नंतर मग हे करेन. तर चला मग तुम्हाला बाय म्हणायची वेळ आली. या व्हिडिओची मी इकडेच एंड करते, पण त्यापूर्वी सांगेन की नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूला बेल आयकॉन असते ती सुद्धा प्रेस करा आणि ऑल ऑप्शनवरती क्लिक करत जा, म्हणजे व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स येतील. आणि ना जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, लाईक करत जा, कमेंट करत जा आणि येणारे व्हिडिओ खूप छान असणार आहे, तर नक्की जॉईन व्हा. चला मग याच नोटवरती मी तुमचा निरोप घेते आणि उद्या नव्या व्हिडिओमध्ये नव्याने भेटेन. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. Bye bye.